नमस्कार फ्रेंड्स, या व्हिडिओमध्ये आपण गेल्या वर्षी जी काही पोलीस भरती झाली होती दोन हजार चोवीसला, त्यामध्ये विचारण्यात आलेले जी केचे प्रश्न पाहणार आहोत, स्पष्टीकरणसहित पाहणार आहोत, जमेल तेवढे प्रश्न. ठीक आहे, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी प्रश्न पहिला घेतलेला आहे बघा, भारतातील पहिला अणुऊर्जा प्रकल्प कोठे उभारण्यात आलेला आहे? सर्व प्रश्न मागील वर्षीच्या प्रश्नपत्रिकेमधून घेतलेले आहेत आणि महत्त्वाचे प्रश्न आहेत. भारतातील पहिला अणुऊर्जा प्रकल्प, योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी, तारापूर. आता असा प्रश्न विचारला जातो, तारापूर हे ठिकाण महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर बघा, पालघर जिल्ह्यामध्ये आहे. महाराष्ट्रातील सर्वात तरुण जिल्हा कोणता? पालघर, कारण सर्वात शेवटी त्याची स्थापना झालेली आहे. कधी झालेली आहे कमेंट करून सांगा. ठीक आहे, तर अणुऊर्जा प्रकल्प तारापूर या ठिकाणी आहे. याची स्थापना कधी झाली असा जर प्रश्न विचारला तर एकोणीसशे एकोणसत्तर. ठीक आहे, एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये याची स्थापना झालेली आहे. उद्घाटन कोणी केलं? तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी केलेलं आहे. भारतातील पहिला अणुऊर्जा प्रकल्प कोणाच्या सहाय्याने उभा करण्यात आला असा जर प्रश्न विचारला तर अमेरिका या देशाच्या सहाय्याने. जर कंपनी विचारली तर जनरल इलेक्ट्रिक या अमेरिकन कंपनीच्या सहाय्याने हा प्रकल्प उभारण्यात आलेला आहे पालघरमधील तारापूर या ठिकाणी. हा भारतातील पहिला अणुऊर्जा प्रकल्प आहे. ठीक आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. या ठिकाणी पर्याय क्रमांक डी आहे बघा, पोखरण. पोखरणला भारताची पहिली अणुचाचणी झाली होती. कधी झाली होती? एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये. एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये भारताची पहिली अणुचाचणी पोखरण या ठिकाणी झाली होती, राजस्थानमध्ये. ठीक आहे, या चाचणीला काय नाव देण्यात आले होतं? सांकेतिक नाव काय होतं या चाचणीचं? स्माइलिंग बुद्धा किंवा हसणारे बुद्ध. ठीक आहे, स्माइलिंग बुद्धा हे नाव परीक्षेत विचारलेलं आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे, हसणारे बुद्ध किंवा स्माइलिंग बुद्धा. पोखरणला झाली होती पहिली चाचणी एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये. दुसरी देखील पोखरणलाच झालेली आहे. कधी झालेली आहे मला कमेंट करून सांगायचं आहे दुसऱ्या अणुचाचणीबद्दल. आपलं मूळ उत्तर आहे भारतातील पहिला अणुऊर्जा प्रकल्प तारापूर पालघर. त्यानंतर प्रश्न आहे, महार सॉरी मराठीतील पहिले साप्ताहिक दर्पण कोणी सुरू केले होते? कोणी सुरू केले होते? बाळशास्त्री जांभेकर. पर्याय क्रमांक ए या ठिकाणी उत्तर असणार आहे, बाळशास्त्री जांभेकर यांना मराठी पत्रकारितेचे जनक म्हटलं जातं. आता का म्हटलं जातं? कारण दर्पण याचा जो प्रथम अंक आहे तो प्रकाशित झाला होता सहा जानेवारी अठराशे बत्तीस. ठीक आहे, सहा जानेवारी अठराशे बत्तीसमध्ये पहिला अंक प्रकाशित झाला होता दर्पणचा. म्हणून सहा जानेवारी हा जो दिवस आहे तो महाराष्ट्रात पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. कोणता दिवस? सहा जानेवारी. आणि म्हणूनच यांना बाळशास्त्री जांभेकर यांना मराठी पत्रकारितेचे जनक असं म्हटलं जातं.
तर या ठिकाणी बघा, पर्याय बी आहे गोपाळ गणेश आगरकर यांनी कोणतं वृत्तपत्र सुरू केलं होतं असा प्रश्न विचारला जातो, तर सुधारक. ठीक आहे, सुधारक नावाचं वृत्तपत्र गोपाळ गणेश आगरकर यांनी सुरू केलं होतं. कधी? अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये, अठराशे अठ्ठ्याऐंशी. त्यानंतर नानासाहेब परुळेकर यांनी सकाळ या वृत्तपत्राची सुरुवात केली होती. सकाळ, ठीक आहे, कधी? एकोणीसशे बत्तीसमध्ये, एकोणीसशे बत्तीस नानासाहेब परुळेकर सकाळ वृत्तपत्र. त्यानंतर बाळ गंगाधर टिळक सर्वांना माहीत असतील, केसरी व मराठा अठराशे एक्क्याऐंशीमध्ये, केसरी व मराठा. ठीक आहे, केसरी हे मराठीतील आणि मराठा हे इंग्रजीतील वृत्तपत्र होतं, बाळ गंगाधर टिळक यांनी सुरू केलेलं. आपलं मूळ उत्तर आहे मराठीतील पहिले साप्ताहिक दर्पण कोणी सुरू केले होते? तर बाळशास्त्री जांभेकर. त्यानंतर प्रश्न आहे, पितळखोरा लेणी कोणत्या जिल्ह्यात आहे? पितळखोरा लेणी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे मित्रांनो? तर छत्रपती संभाजीनगर. पर्याय क्रमांक बी उत्तर असणार आहे. त्यानंतरचा प्रश्न, गिरणा ही कोणत्या नदीची उपनदी आहे? गिरणा कोणत्या नदीची आहे? तापी. पर्याय क्रमांक सी तापी योग्य उत्तर असणार आहे. आता मला या चारही नद्या ज्या आहेत गोदावरी, कृष्णा, तापी आणि गंगा यांचं उगमस्थान कमेंट करून सांगा. त्यानंतर प्रश्न आहे, Central Water and Power Research Centre राज्यात खालीलपैकी कोठे आहे? याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी पुणे या ठिकाणी आहे, पुणे. ठीक आहे. त्यानंतर प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिला पर्यटन जिल्हा ठरण्याचा मान कोणत्या जिल्ह्याला मिळाला? कोणत्या जिल्ह्याला? सिंधुदुर्ग. महाराष्ट्रातील पहिला पर्यटन जिल्हा सिंधुदुर्ग योग्य उत्तर आहे. ठीक आहे. याची घोषणा कधी करण्यात आली? तर एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये याची घोषणा करण्यात आली. सिंधुदुर्ग हा महाराष्ट्रातील पहिला पर्यटन जिल्हा. एक प्रश्न विचारला जातो पर्यटनाबाबतीत, महाराष्ट्र पर्यटनाचे घोषवाक्य काय आहे? तर अमर्यादित महाराष्ट्र. ठीक आहे, महाराष्ट्र अनलिमिटेड किंवा अमर्यादित महाराष्ट्र हे महाराष्ट्र पर्यटनाचं घोषवाक्य आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, आधुनिक इतिहासातील सर्व हिमनद्या गमावणारा पहिला देश कोणता? असा देश जिथील सर्व हिमनद्या त्याने गमावलेल्या आहेत. ठीक आहे, तर व्हेनेझुएला उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक सी व्हेनेझुएला. व्हेनेझुएला या देशाबद्दल थोडीशी माहिती घेऊया. खंड बघा, दक्षिण अमेरिका खंडातील देश आहे. राजधानी आहे कराकस. सध्याचे राष्ट्राध्यक्ष आहेत निकोलस मा माहुरो. ठीक आहे, निकोलस माहुरो. चलन आहे बोलिव्हार.
त्यानंतर प्रश्न आहे, एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये चिपको आंदोलन कोणत्या राज्यात सुरू झाले होते? कोणत्या राज्यात सुरू झाले होते? पर्याय क्रमांक डी उत्तराखंड या राज्यामध्ये सुरू झाले होते. उत्तराखंडमध्ये सुरू झाले होते. पूर्वीचं नाव होतं उत्तरांचल. ठीक आहे. कशासाठी सुरू झालं होतं? तर जंगलतोड थांबवण्यासाठी. जर विचारलं चिपको आंदोलनाचा संबंध कशाशी आहे, तर पर्यावरण संरक्षण किंवा जंगलतोड विरोध. ठीक आहे. चिपको आंदोलन कुठे झालं? उत्तराखंडमध्ये झालं. कधी झालं? एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये झालं. कशासाठी झालं? पर्यावरण संरक्षण किंवा जंगलतोड विरोध. नेतृत्व कोणी केलं होतं चिपको आंदोलनाचं? तर सुंदरलाल बहुगुणा आणि चंडीप्रसाद भट्ट यापैकी सुंदरलाल बहुगुणा यांचं नाव मुख्यतः लक्षात ठेवायचं आहे, सुंदरलाल बहुगुणा. ठीक आहे. आता उत्तराखंड या ठिकाणी संबंध तर थोडी माहिती घेऊया. देवांची भूमी कोणत्या राज्यास म्हटलं जातं? देवभूमी. ठीक आहे, देवभूमी उत्तराखंडला म्हटलं जातं. बऱ्याच वेळेला विचारलेला प्रश्न आहे. त्यानंतर सध्याचे मुख्यमंत्री लक्षात ठेवायचे आहेत पुष्कर सिंग धामी. राजधानी लक्षात ठेवायची आहे डेहराडून, उत्तराखंडची राजधानी डेहराडून. त्यानंतर सध्याचे राज्यपाल आहेत गुरमीत सिंग. ठीक आहे. You see C कायदा लागू करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? प्रश्न विचारला जाईल. उत्तराखंड हे you see C समान नागरिक कायदा लागू करणारे भारतातील पहिले राज्य आहे. ठीक आहे. गंगा या नदीचा उगम उत्तराखंडमध्ये होतो, गंगोत्री या ठिकाणी, हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर प्रश्न आहे, सतीची प्रथा कोणत्या गव्हर्नर जनरलने बंद केली? सतीची प्रथा कोणत्या? तर लॉर्ड विल्यम बेंटिक. पर्याय क्रमांक डी लॉर्ड विल्यम बेंटिक यांनी सुरू केलेली आहे सतीची प्रथा. त्यानंतर या ठिकाणी बघा पर्याय वॉरन हेस्टिंग्स. तर याच्याबद्दल प्रश्न विचारला जातो, कलेक्टर या पदाची सुरुवात कोणी केली किंवा कलेक्टर हे पद कोणी तयार केले? तर वॉरन हेस्टिंग्स यांनी तयार केले आहे. तसेच फौजदारी व दिवाणी न्यायालयाची स्थापना किंवा सुरुवात कोणी केली? तर वॉरन हेस्टिंग्स यानेच केलेली आहे. त्यानंतर लॉर्ड डलहौसी, लॉर्ड डलहौसी याने बघा भारतामध्ये रेल्वेची सुरुवात केली किंवा रेल्वेची सुरुवात भारतात कोणाच्या काळात झाली? तर लॉर्ड डलहौसी. उत्तर आपल्याला द्यायचं आहे. टेलिग्राफ लाईन तसेच डाक व्यवस्था किंवा टपाल व्यवस्था सुधरवण्याचं काम देखील लॉर्ड डलहौसी याने केलेलं आहे. लॉर्ड कॉर्नवॉलिस याला बघा भारतातील नागरी सेवांचा जनक असं म्हटलं जातं. आपलं मूळ उत्तर आहे सती प्रथा कोणी बंद केलेली आहे? तर लॉर्ड विल्यम बेंटिंक.
त्यानंतर प्रश्न आहे, डायनामाइटचा शोध कोणी लावला? कोणी लावलेला आहे? Alfred Nobel. या ठिकाणी पर्याय क्रमांक बी योग्य उत्तर असणार आहे. अठराशे सदुसष्टमध्ये अल्फ्रेड नोबेल यांनी डायनामाइटचा शोध लावलेला आहे. या ठिकाणी पर्याय क्रमांक ए आहे थॉमस एडिसन यांनी कशाचा शोध लावलेला आहे? विद्युत दिवा. त्यानंतर जेम्स वॅट यांनी कशाचा शोध लावलेला आहे? वाफेचे इंजिन. त्यानंतर अलेक्झांडर ग्रॅहम बेल यांनी कशाचा शोध लावलेला आहे? टेलिफोन. आपलं मूळ उत्तर आहे डायनामाइटचा शोध अल्फ्रेड नोबेल यांनी लावलेला आहे. पुढील प्रश्न, अर्थशास्त्राचा जनक म्हणून खालीलपैकी कोणाचा उल्लेख कराल? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी ॲडम स्मिथ. ॲडम स्मिथ यांना अर्थशास्त्राचे जनक म्हटलं जातं. यांचा एक ग्रंथ वारंवार परीक्षेत विचारला जातो, वेल्थ ऑफ नेशन्स, ठीक आहे, किंवा राष्ट्रांची संपत्ती, राष्ट्राची संपत्ती. त्यानंतर प्रश्न आहे, ॲबेल पुरस्कार कोणत्या विषयासाठी दिला जातो? ॲबेल हा पुरस्कार आहे तो गणित या विषयासाठी दिला जातो. गणित विषयासाठी दिला जाणारा प्रतिष्ठित पुरस्कार आहे हा. ठीक आहे, सुरुवात दोन हजार एकमध्ये झाली होती याची, दोन हजार एकमध्ये सुरुवात झाली, पण पहिला पुरस्कार दोन हजार तीनमध्ये देण्यात आला. ठीक आहे, कोणत्या देशाकडून दिला जातो? नॉर्वे या देशाकडून दिला जातो. नॉर्वे का दिला जातो? तर नॉर्वेचे प्रसिद्ध गणितज्ञ निल्स हेनरिक ॲबेल यांच्या सन्मानार्थ. ठीक आहे, पुढील प्रश्न, बारावी फेल हा चित्रपट कोणत्या I P S अधिकाऱ्याच्या जीवनावर आधारित आहे? गेल्या वर्षी बऱ्याच ठिकाणी हा रिपीट झाला आहे प्रश्न, यावर्षी परत रिपीट होईल हा प्रश्न. ठीक आहे, बारावी फेल हा चित्रपट मनोज कुमार शर्मा यांच्या जीवनावर आधारित आहे, मनोज कुमार शर्मा. त्यानंतर प्रश्न आहे, वारंवार उद्रेक होणारा सेमेरू ज्वालामुखी खालीलपैकी कोणत्या देशात आहे? कोणत्या देशामध्ये आहे? इंडोनेशिया. इंडोनेशियामधील जावा बेटावर हा ज्वालामुखी आहे, सेमेरू नावाचा हा जागृत ज्वालामुखी आहे जो कधीही उद्रेक करत असतो. ठीक आहे, आता इंडोनेशियाबद्दल थोडी माहिती ठेवा. राजधानी आहे जकार्ता, आशिया खंडातील देश आहे. राष्ट्रपती आहेत सध्याचे प्रबोवो सुबियांतो. चलन आहे इंडोनेशियन रुपिया. जगातील सर्वात मुस-, मोठा मुस्लिम देश कोणता? तर उत्तर द्यायचं आहे इंडोनेशिया. ठीक आहे, पुढील प्रश्न, लंडनमध्ये इंडिया हाऊसची स्थापना कोणी केली? कोणी केलेली आहे? श्यामजी कृष्ण वर्मा. पहिला पर्याय श्यामजी कृष्ण वर्मा यांनी लंडनमध्ये इंडिया हाऊसची स्थापना केलेली आहे एकोणीसशे पाचमध्ये. ठीक आहे, एकोणीसशे पाच लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर प्रश्न आहे, भंडारदरा हे जलविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? कोणत्या जिल्ह्यात आहे? अहिल्यानगर, पूर्वीचं अहमदनगर, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आहे. प्रवरा नदीवर आहे. ठीक आहे, ब-, प्रवरा. अशा प्रकारे सोळा महत्त्वाचे प्रश्न पाहिलेले, ज्यामधून आपण तुमचे चाळीस ते पन्नास प्रश्न कव्हर करून घेतलेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील भागामध्ये. धन्यवाद.